आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Ganeshotsav, Gauri Ganpati, Gokulashtami आणि आगामी सणाच्या पार्श्वभूमीवर इगतपुरी पोलीस ठाण्याअंतर्गत विविध नियोजन सुरू आहे. पोलीस ठाण्याच्या हद्दीतील इगतपुरी शहर संवेदनशील आणि महत्त्वाच्या गावांमध्ये कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवून नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी पोलिसांनी व केंद्रीय राखीव दलाच्या जवानांनी शनिवारी इगतपुरी शहरात सशस्त्र संचालन केले. नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी हरीश खेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली इगतपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सारिका अहिरराव यांच्यासह शेकडो पोलीस रस्त्यावर उतरले. कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांनी खालची पेठ, बुद्धविहार, रेल्वे स्थानक, सेंट्रल पॉइंट, पटेल चौक, लोहिया रोड, नवा बाजार, कोकणी मोहल्ला, राम मंदिर, तीन लकडी या भागात सशस्त्र संचलन केले. दुपारच्या सुमारास इगतपुरी पोलीस ठाणे, वाडीव्हरे पोलीस ठाणे, घोटी पोलीस ठाणे, केंद्रीय राखीव सुरक्षा दल यांनी एकत्रितरित्या संचलन केले. कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस सज्ज असल्याचा संदेश या संचलनाद्वारे देण्यात आला. सण आणि उत्सव शांततेच्या वातावरणात व्हावे यासाठी पोलिसांची भूमिका, बंदोबस्त महत्त्वाचा आहे. यासाठी इगतपुरीसह जिल्ह्यातील पोलीस कर्मचारी व अधिकारी कार्यरत झाले आहेत. पोलीस निरीक्षक सारिका अहिरराव यांनी सांगितले की या उत्सव काळात इगतपुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडणाऱ्या प्रत्येक घटनेवर चोवीस तास पोलीस पथकाचे लक्ष राहणार आहे. या काळामध्ये कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलिसांची कुमक तैनात ठेवली जाणार आहे. केंद्रीय राखीव दलाचे तीन अधिकारी, तीस कर्मचारी, साठ होमगार्ड, तीस पोलीस कर्मचारी या संचलनामध्ये सहभागी झाले होते. AKP NEWSसाठी विशेष प्रतिनिधी भागीरथ आतकरी, इगतपुरी, नाशिक.